नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज म्हाळसापूर येथील शेतकरी निवृत्ती आवटे व निवृत्ती आवटे शेतकरी प्लस ते कृषी केंद्र पण संचालक आहेत. त्यांचं कृषी केंद्र पण आहे सेलूमध्ये, राधे कृषी केंद्र. त्यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी कापूस जे लावलेला आहे ते कापूस थोडा वेगळ्या पद्धतीने लावलेला आहे, झिगझॅग पद्धतीनं. झिगझॅग पद्धत काय आहे आपण हे त्यांच्याकडून समजून घेऊया, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून नवीन पद्धतीने कापूस लागवड करता येईल व नवीन पद्धतीने कापूस लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांना आपण विचारूया की त्यांनी झिगझॅग पद्धतीने जो कापूस लावलेला आहे तो कशा पद्धतीने लावलेला आहे, त्याचं अंतर कसं आहे आणि ते केव्हापासून या कापूसाची लागवड करतात व तसेच त्यांना याची कल्पना कशी सुचली याबद्दल आपण त्यांना जाणून घेऊया. तुम्ही प्रथम जे झिगझॅग पद्धतीने कापूस लावला आहे तो कापूस कशा पद्धतीने लावलेला आहे, त्याचं अंतर कसं आहे हे एकदा शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, मी निवृत्तीराव आवटे, राहणार म्हाळसापूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील एक शेतकरी व प्लस फर्टिलायझर कृषी केंद्राचा मी मालक आहे. सेलू येथे श्री राधे कृषी सेवा केंद्र हे माझे दुकान आहे. दोन हजार चौदा साली मी साताऱ्याकडे ही पद्धत पाहिली होती. आमचे मित्र आहेत तिथं, त्यांनी सांगितल्यानुसार मी एक वर्ष करून पाहिलं तर या ॲव्हरेजला मला एकदम नंबर एक चौदा साडे चौदा क्विंटलचं एकरी ॲव्हरेज आलं होतं.
बर,
आणि विशेष याला वाहायला खुरपणाला याच्यासाठी कमी खर्च लागतो आणि सोपी पद्धत आहे अत्यंत. वेचणीस बी सोपं जातं आणि फक्त याचं एक आहे की वाढा वाढू द्यायला जमत नाही याला. तुम्ही जितके हाईट त्याची मेंटेन ठेवतात ॲव्हरेजला तितकं नंबर एक राहील आणि फवारणी वगैरे समजा खर्च कमी लागतो.
मधले
आता मी दोन हजार चौदा सालीपासून हे अंतर करतो. साधारणतः सतरा एकर कापूस असतो, त्याच्यातली आठ नऊ एकर ही पद्धत करतो, बाकीची आपली रेग्युलर चार साडेचार फुटाची पद्धत असते.
हे अंतर कसं आहे एकदा सांगा शेतकऱ्यांना.
हे अंतर दोन फूट मधलं अंतर आहे, सरीचं लांबीचं एक फूट आहे आणि नंतर पुन्हा चार फुटाचं अंतर ठेवलेलं आहे.
बर बर दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचा प्रवास आहे.
अशी पद्धत केलेली आहे.
दोन हजार चौदाला त्यांनी प्रथम साताऱ्यामध्ये पाहिल्याच्या नंतर त्यांनी अशा पद्धतीने कापूस केला होता झिगझॅग पद्धतीने, ज्यामध्ये चार ओळीच्या अंतराच्या हिशोबाने चार ओळीच्या अंतराच्या हिशोबाने जर आपण पाहिलं तर मधले जे दोन तास आहेत त्या दोन तासाचं अंतर आहे दोन बाय एक आणि पुन्हा जे नंतरचे पुन्हा दोन तास आहेत ते पुन्हा दोन तासाचं अंतर दोन दोन बाय चार अशा पद्धतीने आहे दोन्हीकडे मिळून. आणि त्यांना याच
वाहतुकीला बी एकदम व्यवस्थित जातं. आता तुम्ही बघा हे कोळपण कसं चाललंय. चार फुटाचा आऊत मारल्याच्या नंतर दोन फुटाचं कोळपण सुद्धा मारता येते, म्हणजे याच्यात खुरपणाची पण बचत फार होते. त्याच्यामुळे अंतर सक्सेस आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांनी ज्यांना होतंय त्यांनी हे अंतर करून पाहावे.
शेतकरी तसे संचालक यांच्या म्हणण्यानुसार व त्यांनी प्रयोग केलेला आहे त्या पद्धतीने त्यांनी दोन हजार चौदाला ज्यावेळेस प्रथम त्यांच्या शेतामध्ये कापूस लावला होता प्रथम कापूस लावला होता, मी कट करतो नंतर. प्रथम कापूस लावला होता त्यावेळेस त्यांना एकरी साडे चौदा ते पंधरा क्विंटलचा उतार आला होता असे त्यांचे म्हणणं आहे. त्यांनी या ठिकाणी माहिती दिली व वेळात वेळ काढून अ, शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.